भंडारा गोंदिया लोकसभा मतदार क्षेत्रातील रस्त्यांची दयनीय अवस्था झाल्याचे चित्र आहे. आम्ही सध्या सौंदळ या ठिकाणी आहोत. सौंदळ येथून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा जाते. हा गोंदिया भंडारा मतदारसंघातून हा रस्ता जाते. आपण या ठिकाणी पाहू शकता की गोंदिया भंडारा लोकसभा मतदारसंघातील निवडणुका सध्या लागल्या असून मोठ्या प्रमाणात उमेदवार आपल्या प्रचारासाठी सर्वत्र फिरत आहेत. आज शेवटचा टप्पा प्रचाराचा असल्याने सायंकाळी प्रचाराच्या तो तोफा थंडावणार आहेत. गोंदिया भंडारा मतदारसंघातील रस्त्यांची दयनीय अवस्था झाल्याचे चित्र आहे. या ठिकाणी असलेले तत्कालीन खासदार सुनील भाऊ मेंढे यांनी आपल्या मतदारसंघातील रस्त्यांकडे पाहिजे तसा लक्ष दिला नसल्यामुळे स्थानिक जनतेला कमालीचा त्रास सहन करावा लागत असल्याचे चित्र आहे. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवरील उड्डाणपुलाचे काम गेली अनेक वर्षापासून रखडले असल्याने वाहनधारकांना कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. त्याचबरोबर पुलाच्या बाजूने असलेल्या मार्गाचे देखील तीन तेरा वाजले आहेत. उड्डाणपुलाच्या बाजूने जाणाऱ्या सर्व्हिस रोडवर मोठमोठे खड्डे पडले असून खड्ड्यांची साधी दुरुस्ती करण्यात येत नसल्याने प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न या गोंदिया ते चंद्रपूर रेल्वे रेल्वे मार्गावर उड्डाणपुलाचे बांधकाम गेली पाच ते सहा वर्षापासून सुरू आहे. सौंदळ ते फुटाळे या दोन गावातून सदर उड्डाणपूल जाते. अशातच उड्डाणपुलाचे अर्धवट बांधकाम आणि सर्व्हिस रोड संपूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. यामुळे स्थानिक गावकरी देखील त्र त्रासले आहेत. स्थानिक भाजप पक्षाचे सरपंच हर्ष मोदी यांनी गावकऱ्यांच्या त्रासाला लक्षात घेता स्वतः समोर होऊन भीक मागो आंदोलन केले होते आणि त्याचाच इम्पॅक्ट म्हणून सदर कंपनीने सर्व्हिस रोडच्या दुरुस्तीचे काम सुरू केले होते. मात्र कंपनीकडे पैसे नसल्याचे सांगत पुन्हा रस्त्यांचे दुरुस्तीचे काम थांबले. त्यामुळे स्थानिक गावकरी देखील या कंपनीवर रोष व्यक्त करीत आहेत. त्रासलेले मतदार खासदार सुनील मेंढे यांना पुन्हा मतदान करतील का आणि सत्तेमध्ये येण्याची संधी उपलब्ध करतील का हे पाहण्यासारखे असेल. आपण पाहू शकता की सध्या स्थिती या उड्डाणपुलाचे जे काम आहे थांबलेले आहे आणि त्याचबरोबर उड्डाणपुलाच्या बाजूने जो सर्व्हिस रोड आहे त्या सर्व्हिस रोडची दयनीय अवस्था आहे. या ठिकाणी तासोन तास वाहनांच्या रांगा लागतात. दोन्ही बाजूंना म्हणजे सौंदळ आणि फुटाळा या दोन्ही बाजूंना जो येणारे सर्व्हिस रोड आहेत हे पूर्णपणे निकृष्ट झालेले आहेत आणि या ठिकाणी अपघात होण्याचेही चान्सेस आहेत. अनेक वेळा अपघातसुद्धा झालेले आहेत आणि मुख्य रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. सध्या निवडणुका लागल्या आहेत. अशातच अ, काँग्रेस पक्षातर्फे डॉक्टर प्रशांत पडोळे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, तसेच महायुतीचे उमेदवार अ, सुनील भाऊ मेंढे आहेत. सुनील भाऊ मेंढे यांच्या कार्यकाळात अ, अ, त्यांनी काम केलं नाही, ते लोकांपर्यंत पोहोचले नाही असं लोकांचं सांगणं आहे. यापूर्वी आमच्या चॅनलवर व्हिडिओ आम्ही टाकलेले आहेत, आपण ते व्हिडिओ पाहू शकता. परंतु पुन्हा मतदार अ, सुनील भाऊ मेंढे यांना भरघोस मतांनी विजय करून त्यांना सत्तेमध्ये आणतील का हे पाहण्यासारखे असेल. कॅमेरामॅन प्रतीकसह मी बबलू मारवाडे, Maharashtra Kesari News, Gondia, Bhandara.